रात्रीची वेळ होती, त्यामुळे kazi haidar आणि अब्दुल कादिर काही सैन्यानिशी गडाच्या दाराजवळ आले. kazi हैदरच्या सैन्याने बाहेरून आतील पहारेकऱ्यांना आवाज दिला. गडावरील कोणालाही कदाचित कल्पनाही नव्हती की बेईमानांनी डाव साधला होता आणि मृत्यूच त्यांच्या गडाचं दार ठोठावून आवाज देत होता. मात्र मराठे हट्टाला पेटले, मग समोर शत्रू कितीही असो आणि परिस्थिती कितीही बिकट असो याचा फरक पडत नसतो. पण मराठ्यांवरील विजयाला सुरुवात झाली. त्यामुळे औरंग्याने कोथळीगडाचे नाव ठेवले होते मिफ्ताउल फतेह, अर्थात विजयाची किल्ली. गडाच्या दारातून गनिम अचानक गडात घुसला आणि गडावर असणारे मराठे सपासप कापले जाऊ लागले. गडावरील मराठ्यांना काही समजण्याआतच मुघलांच्या तलवारी त्यांच्या शरीरावर बरसल्या. स्वामिनिष्ठेच्या व स्वराज्याप्रती समर्पणाच्या रक्तरंजित घटनेचा इतिहास, ज्याची सळ मनात बाळगून आजही फितुरी नावाची कीड किती घातक असते हे सांगत उभा आहे हा peth cha killa उर्फ कोथळीगड.